पर्यटकांचे आवडते पर्यटन स्थळ म्हणून खडवलीच्या भातसा नदीला मुंबई उपनगरातील पर्यटक पसंती देत असले तरी हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या ठिकाणी येणारे पर्यटक आपापसामध्ये मद्यप्राशन केल्यानंतर हमरी तुमरी हाणामाऱ्या होत आहेत. दिनांक चोवीस मे रोजी अशाच काही पर्यटकांच्या दोन गटामागे हाणामारी झाली, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे कोणतेच बंदोबस्त नसल्याने स्थानिक आणि याबाबत नाराजी व्यक्त केली जात आहे. विशेष बाब म्हणजे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन, तहसीलदार, उपविभागीय कार्यालय, जिल्हाधिकारी प्रशासन यांकडून कोणत्याच प्रकारे या ठिकाणी उपाययोजना केल्या नसल्याने मुंबई उपनगरातून येणाऱ्या पर्यटकांची मुजोरी वाढली आहे. स्थानिक हॉटेल मालक अशा हाणामारी करणाऱ्या पर्यटकांना समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांनाच दमबाजी करण्याचा प्रकार घडत आहे. अपुरा पोलीस बंदोबस्त हे नेहमीच बाब या नदीवर दिसून येत असल्याने दिवसेंदिवस हाणामारी करणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढू लागली आहे. त्यात विशेष बाब म्हणजे मध्य रेल्वेच्या खडवली स्थानकामध्ये उतरणाऱ्या या प्रवाशांकडे बहुतांशी पर्यटक हे विना तिकीट प्रवास करत असल्याचे दिसून येते. असे असतानाही खडवली स्थानकात तिकीट तपासणी नसल्याने त्यांचे प्रचंड फागले जात आहे. या नदीवर पर्यटकांना अटकाव करणारे कोणतेही सूचना फलक कुठेच लावले नाहीत. त्यामुळे स्थानिक प्रशासन याबाबत काय करतंय असा संवाद देखील या ठिकाणी सुज्ञ पर्यटकांकडून केला जातो. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन उपाययोजना का करत नाही असे सवाल या निमित्ताने काही जाणकार पर्यटकांनी आपली प्रतिक्रिया देताना केली. रविवारचा दिवस हा सुट्टीचा दिवस असल्याने प्रचंड गर्दी नदीवर होत असल्याने स्थानिक पोलीस स्टेशन कोणताच बंदोबस्त या ठिकाणी का वाढवत नाही असा सवाल सुद्धा या निमित्ताने पुढे आला. लहान मुले, स्त्रिया, वृद्ध व्यक्ती हे सुद्धा या नदीवर येत असल्याने हाणामारा करणाऱ्या पर्यटकांकडून अशा लोकांना त्याचा प्रचंड त्रास होतो. याबाबतही पोलीस प्रशासन व महसूल विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात, हुल्लड करणाऱ्या पर्यटकांचा व्यवस्थित बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक करत आहेत.